आणि महाडसह महाबळेश्वरमध्ये तुफान पाऊस पडत आहे. त्यामुळे आज सकाळीच सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली होती. त्यानंतर सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास शहराच्या सुकट गल्ली, दस्तुरी नाका ते नाते खिंड मार्ग, जुना गांधारी पूल, क्रांतिस्तंभ परिसर आदी ठिकाणी पुराचे पाणी शिरले आहे. बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी आपल्या दुकानातील सर्व साहित्य हलवून उंच ठिकाणी ठेवण्यात आले असून महाड शहरातील नागरिकांनी आपली वाहने मुंबई गोवा महामार्गाच्या उड्डाण पुलावर पार्क केली आहेत. कालपासून सकाळपर्यंत महाबळेश्वरमध्ये तब्बल 273 मिलीमीटर इतका पाऊस पडला असून महाडमध्ये 124 मिलीमीटर पाऊस इतका झाला असल्याची माहिती मिळाली आहे आणि त्यामुळेच महाड शहरामध्ये ही पूरपरिस्थिती निर्माण झाली असल्याचे सांगितले जात आहे. या महाडच्या पूरपरिस्थितीबाबत महाडचे प्रांताधिकारी डॉक्टर ज्ञानोबा बाणापुरे यांच्याशी संपर्क साधून आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला हा आढावा.